तुला काय करायचं तुझं live, मी काय सांगू. मिरच्या सगळ्या.
Hello, hi. Shri Swami Samarth ताई. लांब ठेव मोबाईल. हो, लांबच आहे. नमस्कार नमस्कार दादा. नाशिककर दादा नमस्कार. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हो, थंडी खूप आहे. हो, झालं जेवण, झालं जेवण झाले. ओके, म्युझिक येत आहे का ऐकायला?
अमर दादा नमस्कार म्हणतात ते नाशिककर दादा. हो, केला, कमी केला आवाज. हर हर महादेव, हर हर महादेव. प्रभाकर दादा नमस्कार म्हणतात ते शीतलताई तुम्हाला. लाईक करा सर्वांनी, लाईक करा. लाईक केलं, thank you ताई, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. Thank you supportive comments, thank you. Phone number like केलं, thank you दादा. कशा आहात सगळ्या? झालं का जेवण सर्वांचं? या शेकायला या सर्वांनी. सासू आणू का शेकायला? आणते आणते. हाय ताई. हाय गौरी ताई. प्रभाकर दादा, माझी आयडी जॉईन करा, शीतलताई म्हणतात ते. Thank you supportive comment. Shri शिवाय नमस्तू, श्री शिवाय नमस्तू. श्री शिवाय नमस्तू, श्री शिवाय नमस्तू. Thank you supportive कमेंटसाठी शीतलताई. शीतलताई, दुपारी लाईव्ह का बंद केली तुम्ही? मी होते लाईव्हला तुमच्या, पण तुम्ही बंद केली लाईव्ह नाही का? Thank you SK supportive comment. ID pin करा. हो हो, करते.
Thank you supportive comments, thank you सर्वांना. 7 नंबर लाईक केल्याबद्दल धन्यवाद ताई. सपोर्ट करा, रिटर्न करते ना CSK म्हणतात ते. ओके, कस्टमर आले होते का ताई? Thank you supportive comments. हो, संध्याकाळच्याच टायमाला. Thank you. Comments करा सर्वांनी. CC वरच्यांनी लाईक करा, कमेंट्स करा. तुमच्या काय आहे का थंडी? कस्टमर आले असेल बहुतेक. हो हो, त्यामुळेच त्यांनी लाईव्ह बंद केली. मी तेच म्हणलं, मी ऑन होते लाईव्हला, का बंद केलं म्हणून नाही का? तुमच्या काय आहे का थंडी? कशा आहात? काय होतं? रुपाली ताई झोपल्या का? श्रीमन नाही बोलतोय. कशाला नाही बोलतो? थंडी नाहीये का तुमच्याकडं? हो, आम्ही गावाला आलोय ना, मग थंडी आहे आता. ये शेकायला, त्याला बोला ये शेकायला.
अजिबात नाही थंडी. हो, तुम्हाला सिटीमध्ये थंडी नाही वाजणार. थंडी आहे, जास्त नाहीये, थंडी आहे, गावाला थंडी आहे. एसके, झालं का तुमचं जेवण? रुपाली ताई नसता तो आता युट्यूबला. हो, ती आता जास्त नसतेच युट्यूबला. अजिबात नाही थंडी. हो, नसणार नसणार, सिटीमध्ये थंडी नसणार, गावाला थंडी आहे. Thank you supportive कमेंटसाठी. Thank you. Thank you शीतलताई supportive comments. Thank you. Thank you supportive comment. आज ड्युटी कुठे आहे एसके असं बोलतात ते प्रॉफिट दादा, प्रॉफिट पाठशाला. लई दिवस झाले रुपाली ताई नाही दिसल्या कुठे. हो, ग्रुपला लिंक पाठवा, येतीन त्या, असतील जागे तर येतीन त्या. आज झोपलोय प्रॉफिट दादा, एसके बोलतात आज झोपलोय म्हणून. हाय वर्षाताई, लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद ताई. कोणी नाही घरी. मग तुम्ही घराला राखण करताय का आता? बायको गेली माहेरी. हाय ताई, कशा आहे ताई? श्री स्वामी समर्थ ताई. हो ताई, जेवण झालं. म्हणून नाही घेतली लाईव्ह आज. घ्यायची होती, बायकोनी पण पाहिली असती तुमची लाईव्ह. मग लाईव्हला गप्पा तरी मारल्या असत्या ना.
मी मस्त आहे बघा. शीतलताई तुम्हाला नमस्कार करतात ते वर्षाताई तुम्हाला. वर्षाताई नमस्कार म्हणतात ते शीतलताई. Thank you supportive comments. तुम्ही जॉईन नसेल तर जॉईन करून घ्या. वर्षाताई, शीतलताईंना जॉईन करा. खाली पिन आयडी एस त्यांना जॉईन करा. हाय रीनाताई, श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ. हो शीतलताई, हो शीतलताई म्हणतात वाटतं. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद ताई. झालं का जेवण तुमचं? पिन आयडी ला जॉईन नसेल तर करून घ्या. शीतलताई ये वरती, सिम्पली शीतल, त्यांना जॉईन करा नवीन कोणी असेल तर. हा, जॉईन करा. शीतलताई म्हणतात जॉईन करा, रिटर्न करतील. हो, झालं ते. ताई, तुम्ही पहिल्यांदाच माझ्या लाईव्हला आलेत ना वर्षाताई? Thank you supportive comments ताई, रीना ताई. ओके, करेल ताई. हो हो, करा, नक्कीच करा. सपोर्टिव्ह कमेंटसाठी धन्यवाद ताई. रीनाताई धन्यवाद सपोर्टिव्ह कमेंट्स. शीतलताई धन्यवाद सपोर्टिव्ह कमेंट्स. लाईव्हला कोण कोण आहे त्यांनी कमेंट्स करा. रीनाताई, thank you supportive comments. रीनाताई, live कधी असते तुमची? टायमिंग काय आहे लाईव्हचा? दुपारी घेताना वाटतं तुम्ही. Thank you supportive comment. शीतलताई, thank you supportive comments. S K, thank you supportive comments. वर्षाताई, thank you supportive comments. दुपारी 12 वाजता. हो, मी बरेच दिवस झाले तुमच्या कोणाचीच लाईव्हला जास्त जाता येत नाही. जसं भेटन टाइम तसं मी जाते.